तर सध्या आम्ही आलेलो आहोत जे प्रवेशद्वार आहे सिद्धेश्वर देवस्थान मांडवगण, आणि हे प्रवेशद्वार नवीन बांधलेलं आहे.
नवीन बांधलेलं.
किती वर्षापूर्वी बांधकाम झालेलं आहे?
आता याला तरी 10-12 वर्ष झाले.
10-11 वर्ष किंवा 10-12 वर्ष झाले आहेत.
हो.
आणि पाठीमागच्या बाजूला जो आहे तो पालखीचा विसावा आहे. पाठीमागे एकदम समोरच्या बाजूला, पाठीमागे फिरव कॅमेरा. हां, तर तो समोरच्या बाजूला आहे तो पालखीचा विसावा आहे.
यात्रेच्या वेळेस ज्यावेळेस पालखी निघते,
मग मला वाटतं किती वेळा निघते वर्षात ना?
दोनदा पालखी निघते.
दोनदा पालखी निघते.
एक दसऱ्याच्या वेळेस आणि एक यात्रेच्या वेळेस. पण यात्रेच्या <clears throat> Datta Datta पौर्णिमेच्या आदल्या दिवशी.
यात्रा कधी असते? मार्गशीर्ष
पौर्णिमेच्या आदल्या दिवशी.
एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत तुमचा उत्सव चालू होतो. आणि तुमचा जो गोपाळ काल आहे तो पौर्णिमेला होतो.
पौर्णिमेला होतो.
म्हणजे तिथं सांगता होती तुमच्या उत्सवाची.
यात्रेच्या वेळेस ज्यावेळेस निघते ना पालखी, त्यावेळेस तिथं पालखी मांडली जाते. आणि शोभेचे दारूचं काम असतं ते, म्हणजे पूर्वीपासून होत असतं नाही का?
हो, दारू काम होतं. अजून एक दोन ठिकाणी होतं, अजून एक दुसऱ्या ठिकाणी होतं ना कुठेतरी जाऊन?
इथं होतं, पलीकडे बंदर आहे ना, त्याच्या पलीकडून ते शोभेची दारू उडवली जाते नाही का, रात्रीचे 2-3 वाजेपर्यंत. ते पालखी म्हणजे तिथं आले की शोभेचे म्हणजे बाहेरून त्या आसपासच्या एक 5-25 गावातून आहे ना लोकं ते दारू काम पाहायला यायचे नाही का पूर्वीचं एकदम म्हणजे.
सगळ्या आसपास गावातले येणारे माणसं. तर आता आपण आज जातोय प्रवेशद्वारातून सिद्धेश्वर मंदिराकडे.
सिद्धेश्वर मंदिराकडे.
तर आम्ही सध्या आत चाललेलो आहोत, प्रवेशद्वारातून सिद्धेश्वर मंदिराकडे आत चाललेलो आहोत. आणि थोड्या वेळात जाऊन मंदिरातल्या आतल्या बाजूला जे आहेत ते सगळे मंदिरं, मुख्य मंदिर आणि सिद्धेश्वराचं आपण दर्शन जाऊन घेणार आहोत.
दर्शन.
आणि त्याचबरोबर शेजारचा समोरचा जो परिसर आहे तो पण आपण यात दाखवतोय. हा पूर्ण परिसर जे आहे तर इथला विकास बांधकाम करून, झाडं लावून, बाग काम किंवा गार्डनचं काम करून केलेलं आहे तोही आपण. आणि पाठीमागे हे गार्डन अजून फार चांगलं होतं, झाडं लहान होती, पण आता झाडं मोठी झालीत आणि बाकीचं झाडाची संख्या आणि साईज पण मोठी पण झालेली आहे.
झाडांची संख्या वाढली. साईज बी झाली.
हां, तर आता इथं आपण पुढे जातोय ते
मंदिरातून हो, प्रवेशद्वार.
हां, तर हे कोणतं मंदिर आहे पुढे आल्यानंतर?
हे मारुतीचं मंदिर आहे.
हा, मारुती मंदिर आहे. तर पुढच्या बाजूने जाऊन आपण मारुती मंदिरात तिथं जाऊन दर्शन घेणार आहोत. आणि समोरच्या बाजूला आहे मारुती मंदिर. नमस्ते. तर ह्या समोरच्या बाजूला हनुमान मंदिर किंवा मारुती मंदिर आहे, इथं आपण दर्शन घेऊन परत आतल्या बाजूला जातोय. आणि ही जी समोरची कमान आहे तर या ठिकाणी वरच्या कमानीमध्ये गणेश मूर्ती आहे किंवा भगवान गणेश यांची मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि आपण इथून पुढे जातोय आतल्या बाजूला. तर आम्ही मंदिराच्या आतल्या बाजूला चाललोय आणि या ठिकाणी अशी एक वेगळी रचना आहे तर या रचनेचं महत्व काय आहे?
की
वाकून जायचं कशासाठी?
हे लावलेलं आहे. आपण ज्यावेळेस महादेवाच्या दर्शनासाठी जातो त्या टायमाला वाकण्याचा फक्त एकच उद्देश असतो की आपण ती लीन होऊन जातो, नाही का? कितीही मोठा माणूस असला, किती काही असला तरी हे नम्रपणे इथं आपण वाकूनच त्या देवापुढं म्हणजे लीन होऊनच आपण दर्शनाला प्रत्येक माणूस गेला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे प्रत्येकानं देवाकडे, कुठल्याही देवाच्या दर्शनाला जात असताना आपण लीन होऊन गेलं पाहिजे.
आता काही ठिकाणी नसतं,
आपला अहंकार वगैरे जे आहे ते बाहेर सोडून लीन होऊनच आपण दर्शनासाठी आत चाललं पाहिजे.
आत जात असतो आपण.
तर या ठिकाणी प्रत्येक जण असं वाकूनच आतल्या बाजूला जात असतं आणि हे आपण हे बघतोय. आणि प्रत्येक मंदिराचे असे बरेचशा मंदिराचे जे दरवाजे सुद्धा लहान लहान आहेत, त्याच्या पाठीमागचं कारण तेच आहे.
वाकून जावं लागतं, नाही का? दरवाजे छोटे असतात ना, तिथं वाकून जावं लागतं आपल्याला, नाही का?
आता समोरच्या बाजूला एक मिनार दिसतोय.
दीपमाळ आहे ती पूर्ण आणि आतून त्याला वरती जायला बी रस्ता आहे, नाही का?
हा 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 तर ही समोरच्या बाजूला जी जी दिसलेली रचना आहे किंवा आहे ती म्हणजे चार मिनार सारखी दिसणारी अशी रचना आहे.
आणि ती आपण जर आणि त्या आतमध्ये आपण गेलो वरती तर हलवली ना तर ती हलते.
ते हलते, हो, असं दोन्ही बाजूला हात लावून हललं तर हे असे मला वाटतं एक दोनच असे रचना आहेत अख्ख्या भारतामध्ये.
हलवली की ते हलते, नाही का? दीपमाळ.
दीपमाळ. तर ही दीपमाळ आपण या ठिकाणी बघितलेली आहे आणि दीपमाळ बघून आपण पुढच्या बाजूला जातोय. तर पुढे जात असताना समोरच्या बाजूला एक जे हा, तर त्याला ते अगदी गोम ज्याला काय म्हणतो गोपूर टाईप आपण असं बांधकाम आहे, जे गोपूर पद्धतीचं बांधकाम आहे.
माडी आहे देवाची.
दक्षिण भारतामध्ये गोपूर आहेत.
नवीन केलेलं आहे. पूर्वी बी होती. <clears throat> पूर्वी होती पण ती पडली. आता त्यानंतर ही नवीन बांधकाम त्या ठिकाणी.
तर असं एक तुम्ही गोपूर टाईप आणि हे 5 मजले असं मला माहिती मिळालेली आहे.
5 मजले आहे.
हा, तर तिथं आपल्याला वरती जाता येतं का?
हो, जाता येईल ना.
आणि या ठिकाणी पूर्वी
चला.
हा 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 हा
बरं का, या ठिकाणी पूर्वी सागाची माडी होती.
सागवान.
राजे रजोड्यांनी बांधलेली सागाची माडी.
हा.
त्या काळात ती खराब झाली, त्यामुळे हे नवीन बांधकाम केलं त्याच पद्धतीचं.
हा.
आता हे जे आहे ना, हे आपण तिथं जे म्हणलं ना की 12 जिवंत समाधी आहेत, नाही का, त्यापैकी ना ही एक आहे.
पुजाऱ्यांची समाधी. ती शिव पहिला पुजारी होता ना, त्याची ही समाधी.
हा, तर ही समोरच्या बाजूला जी समाधी आहे तर याविषयी तुम्ही माहिती आम्हाला सांगावी.
जिवंत समाधी जे आपण संजीवनी समाधी म्हणलं ना, त्यामध्ये ही एक आहे.
हा.
आणि पुढे जे समोर गेलो ना आपण तिथं आतमध्ये आता ते मंदिरात गेलो मध्ये एक आहे तुळशी वृंदावन आहे.
हो, बरोबर,
तुळशी वृंदावन आहे तिथं बी आहे. हे तिन्ही जिवंत समाधी आहेत. म्हणजे जे आपण म्हणलो ना आश्रम होते ना, त्या आश्रमाचे जे मेन होते ना त्यांनी इथं या ठिकाणी जिवंत समाधी घेतलेली आहे. ज्यावेळेस हे जीर्णोद्धार करताना ना, ज्यावेळेस हे खोलली होती लोकांनी सरकून काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस ना असे मांडी घालून बसलेले एक सिद्ध पुरुषांची तिथं सांगाडा दिसला नाही का, मग त्यांनी परत ते बंद करून पूर्ण आहे तशीच ठेवली.
आहे तशी ठेवली.
पण ते दरवेळेस ना थोडी थोडी सरकती नाही का?
सरकती, हा.
सरकती सेंटरला होते समोर अशी नाही का, थोडी थोडी सरकती नाही का.
हा, मग आता पण सरकलेलीच अवस्थेत आहे.
हा, सरकलेल्या अवस्थेत आहे थोडी.
आता परत सरकली का कधी असं वाटतं?
आता एवढंच नाही, पहिले म्हणजे सांगतात नाही का सरकती म्हणून नाही का, म्हणजे ते समोर सरळ असे महादेवाच्या समोर नाही का सरळ त्या समाधी आहेत नाही का.
तर आता आपण जे मुख्य मंदिरामध्ये या गोपूर पद्धतीचं जे रचना आहे तिथून आत जाणार आहोत आणि आतल्या बाजूला जाऊन दर्शन घेणार आहोत.
तर आता आम्ही चाललेलो आहोत आत सिद्धेश्वर मंदिरामध्ये.
घंटा घंटा.
आणि समोरच्या बाजूला जी घंटा आहे, तर ही आपण प्रवेश आत करत असताना आणि या बाजूला आणि इथं गणपतीचा एक हा, इथं कोणाचे?
ही दुसरी जिवंत समाधी आहे इथं बी. संजीवनी समाधी आहे. इथं आहे ना, गोसावींचे इथं लिहिलेलं आहे.
स्वामी. सुत स्वामी.
तो काय हे हेमगिरी महाराजांची संजीवनी समाधी 1748 मध्ये.
तर या ठिकाणी माहिती आहे. पलीकडच्या बाजूला 1748 मध्ये घेतलेली समाधी आहे. आणि समोरच्या बाजूला एक गणपती आहे. या समाधीच्या पुढच्या बाजूला गणपती आहे, तो सुद्धा आपण यातनं दाखवतोय.
आणि ही एक आहे संत बहिरा जातवेद नाही का? संजीवन समाधी.
आणि पुढच्या बाजूला ही जी समाधी आहे.
1296 ची समाधी संजीवनी समाधी.
तुळशी वृंदावन आहे वरच्या बाजूला आणि खाली श्री संत बहिरा जातवेद संजीवन समाधी आणि इसवी सन आहे 1296 साली त्यांनी समाधी घेतलेली आहे.
1296
आणि समोरच्या बाजूला आहे हे इथलं जे आहे हे मुख्य मंदिर आहे.
संजीवनी समाधी नाही का? मुख्य मंदिराचा हे सभामंडप.
हा, आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला ह्या ज्या आहेत त्या दीपमाळा आहे.
दीपमाळा आहे. ही पूर्ण दगडी आहे नाही का जुनी?
ही दगडी आणि या ठिकाणची ही नवीन आहे का मग?
कलर दिला गेला नाही कोणती? ती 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 पण
ही पण जुनीच आहे, पण ती वेगळ्या पद्धतीची शैलीत किंवा धाटणीत बांधलेली आहे.
आता हे जीर्णोद्धार, मंदिरात जीर्णोद्धार करताना ते बनवलेली नाही का?
हा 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 मग सुरुवातीची अशीच असेल की दगडीच असेल कदाचित पहिली.
मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळेस नाही का? आपण जे पाहिलं ना तिथं ते पुरंदरे जे होते ना, कोंडाप्पा नाईक पुरंदरे, त्यावेळेस हे ज्या पाठीमाग आपण गेलो ना, तुम्हाला लागलं म्हणजे जे दगडी बांधकाम होतं पहिलं नाही का, ते ज्यावेळेस त्या राजांनी मुघलांनी पाडलं मंदिर नाही का, त्यावेळेस फक्त जीर्ण अवस्थेत होतं.
हो.
ज्यावेळेस ते पुरंदरे ज्यावेळेस इथं आले मुक्कामाला, त्या टायमाला ते मंदिर जीर्ण होतं. त्याला त्याला देवाने म्हणजे हे दिला, आपलं काय म्हणते, दृष्टांत दिला आणि त्यांनी मग ह्या ठिकाणी राहिले. त्यांना जे द्रव्य दिलं होतं राजांनी, ते द्रव्य त्यांनी सगळं इथं खर्च करून हे पूर्ण आता जेवढं मंदिर दिसतंय नाही का, तर हे पूर्ण बांधकाम त्यांनी मंदिराचं केलेलं आहे.
जीर्णोद्धार त्यावेळेस केलेलं.
त्यावेळेस फक्त दगडी बांधकाम पडलेलं होतं नाही का, म्हणजे तिथं काहीच नव्हतं, फक्त एक नंदी होता. तो आता मागच्या बाजूला आहे, तुम्हाला दाखवलं ते पुढे गेल्यानंतर. हे पूर्ण मंदिर बांधलेलं आहे. आणि ज्यावेळेस अहिल्यादेवींचा इथं आपण वाडा पाहिला तर अहिल्यादेवींचं इथं साम्राज्य होतं नाही का.
हो, हो, हो.
पण ज्यावेळेस हे पुरंदर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार करताना अहिल्यादेवीने काय सांगितलं त्यांना की मी अहिल्यादेवीने फार म्हणजे काशी, आपलं केदारनाथ, बद्रीनाथपर्यंत, म्हणजे उत्तर भारतापासून ऑल भारतातले आहे ना सगळ्या मंदिरांचा आहे, पडलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार
जीर्णोद्धार केलेला आहे आणि बऱ्याच बारवा बांधलेल्या आहेत.
सगळ्या बारवा आणि मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवीने केलेला आहे. पण अहिल्यादेवीच्या इथं साम्राज्य होतं.
वाटसरूसाठी झाडांची सोय, झाडं लावणं, रस्ते निर्माण करणं, बारवा बांधणं, पाण्याची व्यवस्था करणं आणि मंदिरांचा जीर्णोद्धार करणं, तर असे पूर्ण भारतभर कामं केली.
हा, मग त्यावेळेस अहिल्यादेवीने पूर्ण भारतभरात योगदान हे सगळे आपले हिंदू धर्माचे मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचं.
1914चा दुष्काळ पडला होता. त्या ठिकाणी या ठिकाणी अहिल्याबाई स्वतः या ठिकाणी राहिलेले आहेत. 3 महिने या ठिकाणी अन्नछत्र चाललं होतं त्यांचं.
वा.
त्यांनी आमच्या आजोबाला कस्तुरी मागितली.
त्या काळातलं.
आता कस्तुरी सहजासहजी मिळत नाही, केशर कुठे मिळत. या ठिकाणी नैवेद्य करायचं म्हणून अहिल्याबाईंनी हट्ट धरला, मला आज कस्तुरीचा नैवेद्य दाखवायचा देवा. म्हणून मग आमच्या आजोबांनी गावातून एक प्रतिष्ठित व्यक्तीकडून कस्तुरी आणली रात्री 11 वाजता. त्यानंतर तो भात शिजवला आणि स्वतः नैवेद्य दाखवला. त्यानंतर अहिल्याबाईंनी जेवण केलं. असा इतिहास या ठिकाणी राहिलेला आहे अहिल्याबाई मंदिरामध्ये.
आता त्यावेळेस जीर्णोद्धार चालू असताना पुरंदरांनी जीर्णोद्धार करताना मग अहिल्यादेवी म्हणले, माझं इथं समाधी, मी अख्ख्या भारतभरात मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आता तुम्ही हे केलंय काम जीर्णोद्धाराचं ते चांगलंच आहे, परंतु माझी काहीतरी सेवा लागली पाहिजे नाही का, म्हणून मला काहीतरी करू द्या म्हणून नाही का. मग आता हा जो सभा मंडप आहे समोरचा दगडी, हा सभा मंडप अहिल्यादेवींनी बांधकाम केलेलं आहे. आणि आपण ते जो विसावा पाहिलेला म्हणजे पालखीचा तो वटा, त्याच्या खाली जो घाट आहे ना, दगडी घाट अहिल्यादेवीने हे दोन म्हणजे अहिल्यादेवींनी बांधकाम केलेलं आहे.
हो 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 तो घाट पण त्यांनी बांधलेला आहे.
बाकीचं मंदिर सगळं त्या पुरंदरेंनी त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे नाही का.
ठीक.
ही समाधी नेवासीमध्ये त्यांच्या पुराणामध्ये याचा उल्लेख सापडला.
ठीक.
तर त्या अवस्था कशी होती, ही विटाची समाधी रचलेली होती.
आता त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. आता नवीन याच्यात आहे ना ते जीर्णोद्धार केलेला आहे नाही का पहिल्या समाधीचा.
या ठिकाणी जीर्णोद्धार म्हणजे ती अवस्था बघितली.
हा, आणि मग त्यांनी जीर्णोद्धार करून ठीक.
बनवली गेली समाधी परत. त्याला नवीन मॉडिफिकेशन
त्यांच्या समाधीचे म्हणजे आता हे जे आता हे जातवेद ते हे नाही का म्हणजे हेमगिरे हे जे यांचे मठ होते पहिले नाही का मंदिराच्या परिसरात, मग त्यांचं कार्य झाल्यानंतर आहे ना त्यांनी देह म्हणजे इथं ठेवलेलं
हो, हो, हो. आणि हे जे आता समोरच्या बाजूला हे दिसत आहेत ह्या ओरे, हा.
या सगळ्या म्हणजे बांधकामच केलेलं आहे ते पुरंदरांनी नाही का पूर्ण
म्हणजे इथं आल्यानंतर जे भक्त येतील राहतील यांच्या राहण्याची व्यवस्था अतिशय मजबूत अवस्थेत आहेत आणि फार हा, चारी बाजून आहेत.
पूर्ण चारी बाजूने नाही का?
म्हणजे अनेक लोकांची इथं या ठिकाणी आल्यानंतर राहण्याची व्यवस्था होऊ शकते.
आपण खालच्या बाजूने पाहिलं ना, खालच्या बाजूने मंदिर दोन मजली आहे. आता इथं पाहिलं तर एक मजली आहे, खालच्या बाजूने पाहिलं तर दोन मजली.
एक मजली आहे, हा.
खाली जे आहे ना खाली बी वावरे आहेत, तिथं हे पुजारी वगैरे
ते आपण तिकडे जाणार आहोत, बघायला जाणार
जाऊन नंतर आपण मंदिरातून येऊ आधी नाही का.
तर आता आपण जाणार आहेत मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये.
तर हा समोरचा नंदी आहे, हा नवीन नंदी आहे आणि जो पूर्वीचा नंदी होता तो पलीकडच्या बाजूला, तो आपल्याला बघायला मिळेल.
हो, मंदिराच्या पाठीमागे आहे तो.
या ठिकाणी आता काय पूजा वगैरे पूजाविधी चालू असतात काय?
हा, नाही आता हे सोमवारचं आहे ना.
हा, बरोबर, अभिषेक वगैरे.
अभिषेक वगैरे चालू असतात.
ठीक. हा, तर आता आपल्याला इथं दर्शन घेऊन, नंदीचं दर्शन घेऊन आपण आतल्या बाजूला जाणार आहोत. हळूहळू. तर इथं मंदिरात जात असताना वरती गणेश आणि शंकर पार्वतीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते आणि नंतर आपण मुख्य मंदिरामध्ये किंवा मंदिरामध्ये प्रवेश करतो.
इथून पाहिलं ना आता इथून इथून आहे ना पूर्ण म्हणजे दगडी बांधकाम आहे नाही का?
इथं पितळी गणपती सुद्धा आहे.
म्हणजे पूर्ण दगडी बांधकाम आहे मंदिराचं नाही का, स्ट्रक्चरच पूर्ण आहे. तिथून वरती आपला जीर्णोद्धार केलेला आहे. हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. आता याला फक्त कलर दिलेला आहे.
हा.
आणि समोरच्या बाजूला ही जी आहे
इथं बी समाधी आहे, मान भाऊ पंतांचे जे होते ना, ते इथं म्हणजे आपले त्यांनी इथं तपश्चर्या केलेली आहे, नाही का?
हा, चक्रधर स्वामी, बरोबर, हा.
इथं ध्यान धरलेलं आहे चक्रधर स्वामींनी, नाही का?
आणि समोरच्या बाजूला या ठिकाणी जे आहे हा, तर हे आणि आत समोरच्या बाजूला बरंचसं मंदिरातल्या आतल्या वेगळ्या पद्धतीचे हे जे आहे ते दगडी खांब आहेत किंवा या दगडी पिलरवरती बांधकाम आहे.
एक कासव आहे.
आणि समोरच्या बाजूला जे पूर्ण हे काचेचं काम केलेलं आहे.
ते आता केलेलं आहे.
हा.
म्हणजे, दगडी बांधकाम आहे, पण
पण ते अगदी राजस्थानी पद्धतीने काम केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या दर्जाचं काम झालेलं आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं.
आपल्या इथे इनामदार महाराज म्हणून होते, नाही का?
हा, हा.
त्यांनी हे जीर्णोद्धार केलेलं आहे, काचेचं बांधकाम, नाही का?
तर हे तर असं देवासाठी अशा पद्धतीने दंडवत घालणारी मंडळी आणि मनापासून श्रद्धा असलेली ही मंडळी आपल्याला या ठिकाणी आज श्रावण सोमवार निमित्त आलेली आपल्याला बघायला मिळत आहेत.
भरपूर गर्दी आहे.
तर पुढं या ठिकाणी काही असे आपल्याला बोर्ड बघायला मिळतात आणि समोरच्या बाजूला आहे उजव्या सोंडेचा गणपती. आपण मंदिरात आत प्रवेश केल्यानंतर हा गणपती डाव्या बाजूला आहे आणि उजव्या बाजूला जी दुसरी मूर्ती आहे ती मारुती किंवा हनुमानाची मूर्ती आहे.
हो. मारुतीचं मंदिर
तर आणि इथून पुढं आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर या ठिकाणी हे पूजेसाठी आमचे फॅमिली मेंबर्स बसलेले आहेत, कुटुंबीय आहेत. आणि आता आपण मंदिराच्या आतल्या बाजूला जे आहे ते मंदिरात आत जाऊन दर्शन घेणार आहोत.
मगाशी नंबर आपण शुभचिंतक नाव काय करा 90 आहे ना आपला?
हो, 90, शेवट 90 आहे. नाही, म्हणूनच म्हणलं मी.
शुभचिंतक नाव सांगा.
दौलत सिंग राजपूत. दौलत सिंग हां, तुमच्या राजपूत रेजिमेंट होते.
राजपूत.
इथं हे पूजा करताना घ्या ना काका.
ए राजा ये, अरे कुठे गेलाय तू?
चालू आहे, बंद आहे?
चालू राहू दे की, चालू घ्यायचं ना आपल्याला.
चालू आहे ना का बंद आहे?
चालू आहे.
थांबा, एक मिनिट थांबा, थांबा. एक मिनिट, चालू आहे.
हां, तर समोरच्या बाजूला पूजा चालू आहे आणि
बोलू काका, व्हिज्युअल द्या ना, पिंडीचं फक्त, नाही का? कंठभोवतीचं.
हे त्यांच्या
हे जरा कंठभोवतीचं आहे ना, पाणी वगैरे असं सगळं द्या आपल्याला, नाही का? असं जवळून शूटिंग घ्या करून, नाही का?
हो, शिवाय.
काका, पाणी टाक टाक.
तर समोरच्या बाजूला पूजा चालू असताना आम्हाला हे एवढ्या जवळून शिवलिंगाचं
कंठाभोवती काय पाणी राहतं नाही का? पूर्ण पूर्ण स्वयंभू आहे.
हो, तर ते पूजा करत असताना आम्हाला जवळून हे सगळं पाहायला मिळालं. हां, तर या ठिकाणावर वाहणारं जे सतत 24 तास वाहणारं पाणी आहे तेही आम्हाला या ठिकाणी आणि शिवलिंग बघायला मिळालं. आणि असे आम्हाला आज दर्शनाची सुविधा झाली, तर हे भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि तुम्हीही सगळे आम्हाला यात दिसावेत.
कॅमेरा इकडे कर.
तर
सर,
हां.
दर्शन घ्या, दर्शन घ्या तुम्ही इथं. इथं दर्शन घ्या. काकू, खाली बसा, खाली बसून दर्शन घ्या. ते रेकॉर्डिंग घेतो, खाली बसा.
तर आज तुमच्यामुळं आमचं दर्शन झालं. तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि देवाचेही आमच्यावर, हां, देवांचीही कृपा, देवाची कृपा झाली म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर मनापासून आनंद झाला. तर समोरच्या बाजूला पूजा अर्चा चालू आहे, त्याचाही आपण थोडक्यात रेकॉर्डिंग केलेलं आहे. हां, हो, तर हा योगायोग आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आम्ही बाहेरच्या बाजूला आल्यानंतर सुद्धा हे जे काचकाम आहे राजस्थान पद्धतीनं, राजस्थानमध्ये राजमहालात काचकाम केलेलं असते, असे प्रतिबिंब दिसणारे आरसे वगैरे असतात. तर हे आपल्याला मंदिरामध्ये दिसते आणि याची शोभा वाढवण्याचं काम अशा पद्धतीने झालेलं आहे, ते आपल्याला इथं अनुभवायला मिळालं. तर समोरच्या बाजूला जो नंदी आहे,
जो नंदी होता तो आता नवीन आहे, पण तो पूर्वीचा आहे ना, पूर्वीचा हा.
ते भंगलेल्या मूर्तीची आपण पूजा करत नाही आणि म्हणून आपण बाहेर काढून ठेवलेलं आहे.
इथे काढून ठेवलेलं आहे.
आणि मग नवीन मूर्ती जी नंदीची आहे ती आतल्या बाजूला आहे आणि ही जुनी मूर्ती इथं बाजूला ठेवलेली आहे.
पुरातन आहे. आणि आपण हे मंदिर पाहिलं ना, आता इथपर्यंत दगडी दिसते ना, एवढंच मंदिर होतं पहिलं नाही का?
हो. हा, हा, हा.
पूर्ण त्या म्हणजे मोगलांनी ना ते मंदिर पूर्ण आपलं पाडून टाकलं होतं, इथपर्यंत राहिलेलं आहे. आणि नंतर जे पुरंदर यांनी होतं जीर्णोद्धार केला त्या टायमाला तिथून वरचं हे पूर्ण मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. आत जो पुरातन आहे ना, इथपर्यंत हे दगड दिसतात ना, तिथपर्यंत पुरातन मंदिर राहिलेलं आहे आपलं पहिलं नाही का? मग त्यात हे नंदी बी भग्न झालेला आहे, तो इथं मांडलेला आहे. आणि हे पूर्ण नंतर ते पुरंदर
आणि समोरचा कळस आहे तो सुद्धा पूर्ण वेगळ्या शैलीत बांधलेला आहे.
वेगळ्या शैलीतला आहे.
जशी पहिली ठेवण आहे ना तशीच बांधकाम आहे.
आणि हे आपले कलश बी आहे ना, शिखर बी असे नाही का छोटे छोटे.
हो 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 छोटे छोटे.
हे बी जवळजवळ 51 येतं नाही का मंदिराला.
51 आहेत.
शिखर सगळे पूर्ण नाही का, तेवढे कलश आहेत नाही का?
आणि या बाजूची परत इथली जरा मंदिर वगैरे आम्हाला
आणि आता हे जे मंदिर आहे इथं, हे समजा हे मंदिर आहे, इथं देवीचं मंदिर आहे, तिकडं भैरवनाथ मंदिर आहे.
तर हे समोरच्या बाजूला आहे ते मुंजोबा मंदिर आहे. समोरच्या बाजूला तुळजाभवानी मंदिर आहे.
आणि तिकडं दत्त जे शिवपंचायतन म्हणून ओळखलं जातं मंदिर आहे ना, ते भारतभरात आहे ना असे एक एक का दोनच मंदिर आहेत शिवपंचायत म्हणून नाही का.
हा हा हा, हा,
तर हे मांडवणमधलं हे पुरातन शिवपंचायतन म्हणून मंदिर आहे नाही का.
हा, तर समोरच्या बाजूला तुळजाभवानी जे मंदिर आहे, तर तुळजाभवानी देवीचं दर्शन आपण या ठिकाणाहून बाहेरून केलेलं आहे आणि समोरची मूर्ती आपण यात घेतोय.
ही मूर्ती पद्मास्थित आहे. पद्मासन घातलेली मूर्ती आहे.
हा हा हा
तुळजापूरला जर गेले तर तुम्हाला ती उभी दिसणार.
हो, बरोबर.
या ठिकाणी पद्मास्थित आहे.
बरोबर आहे, पद्मासनात. हा, आणि या बाजूला आहे दत्त मंदिर.
सन्निध गणपती भैरव नारायण चंडी असा उल्लेख आहे.
हा हा हा
भगवंताच्या जवळ सन्निध गणपती भैरव नारायण चंडी हे उल्लेख आहे याच्यामध्ये.
म्हणजे आपलं मंदिर आहे ना हे शिवपंचायत आहे, शिवपंचायत आहे.
नाही.
शिवपंचायत मंदिर भारतभरात म्हणजे क्वचितच आहे नाही का.
आणि असं एक कळस असलेलं मंदिर जे बघितलं मी, तर कृष्णा नदीकाठी वाईच्या बाजूला, तर त्या ठिकाणी एक मंदिर बघितलं होतं. तर ते एक असंच कळस आहेत, म्हणजे मुख्य कळस आणि मुख्य कळसाच्या बाजूनं अनेक कळस छोटे छोटे आहेत. तर असं मंदिर रचना मी त्या ठिकाणी बघितलेली आहे, तर त्याचंही मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मग
इथं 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 जे आपण म्हणलो ना,
हा, इथं जे आहे इथं होम
12 वर्षांनी इथं आता बी होतो.
दर 12 वर्षांनी या ठिकाणी
आता बी झालं ना होम मोठं.
तर या ठिकाणी होम होतो.
दर 12 वर्षांनी इथं यज्ञ होतो.
या ठिकाणी दर 12 वर्षांनी रुद्रस्वाहाकार होत असतो.
हा,
या ठिकाणी
म्हणजे ते पूर्वी मांडवी ऋषींच्या काळापासून चालत आलेली परंपरा आज बी चालू आहे.
दर 12 वर्षांनी ही परंपरा आहे.
आज बी दर 12 वर्षांनी ब्राह्मण समाज इथला तो यज्ञ करत असतो नाही का.
हम्म, हम्म, हम्म.
या ठिकाणी कसं आहे, लिंबुड्याला ऋषींनी समाधी घेतलेली, तर ते दररोज काशीला जायचे आणि परत यायची, नैवेद्य घेऊन इथे दाखवायची.
हा. हा.
त्यांची अनेक वर्ष परंपरेने सेवा झाली काशी विश्वेश्वराची, काशीची.
हा.
मग ते काय झालं की ते म्हणले मी आता थकलोय, आता तू माझ्या गावी. तर त्यांनी सांगितलं की बा तुम्ही मी येईपर्यंत काही गाव तुझं गाव येईपर्यंत माझं काही वळू नको पाठीमागे.
हा.
तर मग त्यांनी ते एक सांगितलं की बा मी करीन तसं. तर मग ते या ठिकाणी आल्यानंतर ते गुप्त झाले.
हा.
मग या ठिकाणी ही महादेवाची ही साळुंका निर्माण झाली.
हा.
त्याच्यात कायमस्वरूपी पाणी असतं, ते कधीच आटत नाही.
हो.
दुष्काळ असो सुकाळ असो काय असो, ते पाणी आटत नाही कधीच.
हा. हम्म.
पण त्यावेळेपासून मग हे दर 12 वर्षांनी तिथं जे दररोज यज्ञयाग व्हायचं तर ते 12 वर्षांनी इथं आम्ही करतो.
आता करतात तुम्ही.
तर आता दर 2023ला हे रुद्र स्वाहाकार झाला इथं, तर आता इथून पुढे 12 वर्षांनी.
12 वर्षानंतर होणार.
परत 12 वर्षांनी.
म्हणजे 35 साली होणार, 2035 साली.
दर 12 वर्षांनी होतो.
चला आता इकडून जाऊ मंदिरात नाही का? शिवपंचायत मधले नाही का, आता ते मंदिर एक आहे इकडे आहे नाही का? घेतलं.
घेतलंय.